पनीरमध्ये भेसळीचं प्रमाण वाढलं असून बनावट पनीर हे बाजारात विकलं जात आहे आणि हाच मुद्दा विधानसभेत सुद्धा उपस्थित करण्यात आलाय. भाजप आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी हा मुद्दा उपस्थित केलाय. त्यांच्यासोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी जुई जाधव यांनी.
ही जी पुढची बातमी आहे ती शाकाहारी प्रेमींसाठी आहे, कारण का शाकाहारी प्रेमींसाठी पनीर हे खूप महत्त्वाचं खाद्य असतं. मात्र आता नेमकं कुठलं पनीर आणि काय पनीर खरं आहे का हे आपण जाणून घेऊ शकतो. हे दोन पनीर आहेत आणि यातलं नेमकं खरं कुठलं आणि खोटं कुठलं हे ओळखू शकत नाही आहेत. मात्र आपल्यासोबत भाजपचे आमदार आहेत पाचपुते सर, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं तुम्ही काय सांगाल, दोन पनीरचे तुकडे तुम्ही आणले आहेत, खरा कुठला खोटा कुठला?
ओळखून दाखवा तुम्ही. मी एक पीस काढून देतो तुम्हाला. जर पनीर आवडत असेल तुम्ही खा, टेस्ट करा आणि मला सांगा यातला खरा कोणता, खोटा कोणता. दुर्दैव असं आहे की चवेवरनं हे कळू शकत नाही. आर्टिफिशियल पनीर कोणतं, नॅचरल पनीर कोणतं हे कोणी सांगू शकत नाही. हे आर्टिफिशियल पनीर नसून हे चीज ॲनालॉग हा एक पदार्थ आहे जो मार्केटमध्ये विक्रीसाठी सुद्धा शासनाची परवानगी आहे. असा चीज ॲनालॉग हा आर्टिफिशियल नॅचरल पनीर म्हणा किंवा पनीर म्हणून विकला जातो. पनीरमध्ये मोठ्या प्रमाणावर प्रोटीन्स असतात. त्याचबरोबर जर तुम्ही त्याची तुलना चीज ॲनालॉगमध्ये केली तर चीज ॲनालॉगमध्ये प्रोटीनचं प्रमाण हे तुटपुंजे असतं, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सॅच्युरेटेड फॅट्स असतात. म्हणजे आपण लहान मुलांना किंवा जिममध्ये जे कोणी जिमिंग करतात अशा लोक ते उत्तम प्रोटीनचा सोर्स म्हणून पनीर खाल्लं जातं. पण दुर्दैवाने जर ते आर्टिफिशियल पनीर असेल किंवा चीज ॲनालॉग असेल तर त्याच्यामध्ये प्रोटीन नसून त्याच्यामध्ये तेलाचे गोळे आहेत. त्यामुळे अनेकदा पाहतो लोक म्हणतात आम्ही डायटिंग करतोय पण मी फक्त पनीर खातोय तरीसुद्धा माझं वजन कमी होत नाही. कारण दुर्दैव असं आहे तुम्ही पनीर नाही खात, तुम्ही तेलाचे गोळे खात आहात.
आज तुमची लक्षवेधी आहे या संदर्भामध्ये, नेमकं काय तुम्ही सरकारकडे मागणी करणार आहात?
नाही, मुळात म्हणजे सरकारकडे हे तपासणी करण्यासाठी पाहिजे एवढी यंत्रणा नाही आहे, पाहिजे असे लॅब्स नाही आहेत. त्यामुळे अधिकाऱ्यांची संख्या वाढणं गरजेचं आहे, लॅबची संख्या वाढणं गरजेचं आहे. त्याचबरोबर एखादा जर कोणी पकडला तर त्याला तुटपुंजी शिक्षा न होता त्याच्यावरती कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. शिक्षेचं जे काही प्रावधान आहे हे वाढवणं गरजेचं आहे. याच्यासाठी मी सरकारकडे आग्रही राहणार आहे.
धन्यवाद आमच्यासोबत बातचीत केल्यासाठी आणि महत्त्वपूर्ण माहिती देण्यासाठी. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकर सह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.